जय महाराष्ट्र मित्रांनो. भारतात आजही लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी रेल्वेला अधिक पसंती दिली जाते. याची दोन मुख्य कारणे आहेत, म्हणजेच सर्वात स्वस्त आणि आरामदायी प्रवास. फक्त तुमचं आसन आरक्षित असायला हवं. तुम्हीही जर रेल्वेने प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. प्रवाशांचा प्रवास अधिक सोपा आणि सोयीस्कर करण्यासाठी भारतीय रेल्वे सातत्याने नवनवीन पावले उचलत आहे. याच पार्श्वभूमीवरती रेल्वेने आता बुक करा आणि नंतर पैसे द्या ही नवीन योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, आता बुक करा आणि नंतर पैसे द्या या योजनेअंतर्गत प्रवासी कोणतेही आगाऊ पैसे न देता रेल्वे तिकीट बुक करू शकतात आणि नंतर पैसे देऊ शकतात. आपण ऑनलाईन वस्तू किंवा फूड ऑर्डर करताना वस्तू हातात मिळाल्यानंतर जसे पैसे देतो तसेच ही योजना असणार आहे असं समजा. जर तुम्ही रेल्वेने प्रवास करण्याचा विचार करत असाल पण तिकीट बुकिंगच्या वेळी तुमच्याकडे पैसे नसतील तर ही योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. विशेष म्हणजे तुम्हाला तिकिटाचे पैसे भरण्यासाठी 14 दिवसांचा कालावधी मिळतो. रेल्वेच्या बुक नाऊ पे लेटर या सुविधेचा वापर करून तुम्ही मुदतीच्या आत पेमेंट केले तर तुम्हाला कोणतेही अतिरिक्त शुल्क भरावे लागणार नाही. पण जर तुम्ही 14 दिवसांच्या आत पैसे भरले नाही तर तुम्हाला 3.5% सेवा शुल्क भरावे लागेल. ही सुविधा फक्त ऑनलाईन तिकीट बुकिंगवर उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, पे लेटर ही योजना कशी वापरायची? सर्वप्रथम तुमच्या IRCTC ॲपवर किंवा वेबसाईटवरून खात्यामध्ये लॉग इन करा. त्यानंतर बुक नाऊ पर्यायावर क्लिक करा. प्रवाशांची माहिती आणि कॅप्चा भरून सबमिट करा. पेमेंट पेजवर तुम्हाला credit, debit card, net banking किंवा भीम ॲपद्वारे पैसे भरण्याचा पर्याय मिळेल. तुम्हाला नंतर पैसे द्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम www.epaylater.in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पैसे नंतर द्या हा ऑप्शन दिसेल. या पर्यायावर क्लिक करून तुम्ही कोणतीही आगाऊ रक्कम न भरता तिकीट बुक करू शकता. प्रवाशांसाठी फायदेशीर आहे. अचानक प्रवासाचा प्लॅन करणाऱ्यांसाठी ही योजना खूपच फायदेशीर आहे. अनेकदा आपल्याला बुकिंग करायचं असतं पण त्यावेळी आपल्या खात्यामध्ये पैसे नसतात. या सुविधेमुळे आपल्याला कोणत्याही तणावाशिवाय तिकीट बुकिंग करण्याचे स्वातंत्र्य मिळते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की वेळेआधी पैसे भरणे आवश्यक आहे, अन्यथा तिकिटापेक्षा जास्त दंड देखील भरावा लागू शकतो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.